नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, बंगाली स्टाईलमध्ये डाळ पाच फोडणीची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी छान एक बंगाली स्टाईलमधली एक रेसिपी दाखवणार आहे, बंगालीची डाळ. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे एक वाटी मस्तपैकी मी डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये घेतलेली आहे, मसूरची डाळ अख्खी. फोडणीसाठी बघा मी इथं कांदा घेतलेला आहे. पाच फोडणीचे प्रकारचे ह्याच्यामध्ये पाच राई, जिरा, कलौंजी, तीळ, सफेद तीळ आहे आणि ह्याच्यामध्ये बडशॉप आहे आणि मेथी. ह्याच्यामध्ये पाच प्रकारची फोडणी आहे आणि ह्याच्यामध्ये मीठ, हिंग आणि हळद, एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात पहिले आता मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे. कुकरमध्ये आता आपल्याला एक चमचा घी टाकून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला डाळीला तडका घ्यायचा. घी टाकून घेतलेली आपण, त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायची थोडीशी चिमूटभर सारखी, हिरवी मिरची, कांदा. कांदा मस्त आपल्याला एक असं जीव करून घ्यायचा, छान थोडासा परतून घ्यायचा तुपामध्ये. कांदा आपला छान करपून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाच फोडणी टाकून घ्यायचे. पाच फोडणी टाकून घेतलं की हळद, मीठ टाकून घ्यायचं. मस्त तुपामध्ये आपल्याला छान असा एक कांदा, पाच फोडणी, हिरवी मिरच चांगला तडका करून घ्यायचा आहे मस्तपैकी. थोडासा आपला कांदा नरम झाला की याच्यामध्ये आपल्याला धुतलेली डाळ टाकून घ्यायची, जेणेकरून आपल्याला मस्तपैकी कुकर लावून घ्यायचा. हे बघा, आता छान आपला मस्तपैकी कांदा छान आपला असा एक मसाला झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला डाळ ती धुतलेली ती टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं. छान अशी उकळ आलेली मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची वरणला मस्तपैकी.
कोथिंबीर टाकून घेतली की आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला 3 ते 4 फास्ट गॅसवरती शिट्ट्या मारून घ्यायच्या. मी कुकर लावून घेतलेला आहे, मस्तपैकी 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. मस्तपैकी आपली बंगाली स्टाईलमध्ये छान डाळ झालेली आहे, मस्तपैकी फोडणीवाली 5 फोडणीची. माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.